आणखी एक सगळ्यात महत्वाचा विषय आपला नव्याण्णव दोन हजार बँक निघाला होता आपल्या शासनाच्या दिल्लीमध्ये पैसा नव्हता म्हणून शासनाने बँकमध्ये शिक्षणसेवा उत्पादन आपले शिक्षक म्हणजे आता पवित्र क्षेत्र आहे त्याच्यामध्ये शिक्षण उत्पादनात हजार रुपये शिक्षण सेवा हा जवळजवळ फक्त सोळा हजार रुपयामध्ये राहतो आज त्याची परिस्थिती फार बऱ्या होते आत्ता शासनाच्या तिकडीमध्ये ज्यादा पैसे आहेत आमचं मत काय आहे शिक्षण क्षेत्र हे पवित्र क्षेत्र आहे तर शिक्षण सेवक पद हे समूळ नष्ट करा आणि त्या शिक्षकांना आता रिटायर्ड झालेल्या शिक्षकांना आपण वीस हजार मानधनावरती परत नियुक्ती देते शिक्षण सेवकांचं मत काय आहे की आम्हाला सगळी सोळा हजार रुपये देत आहे आणि तीन वर्ष आम्हाला राबवावं लागतं आणि आमचा सगळा सगळ्याच गोष्टी पण नुकसान होतं एखादा सेवक जर एक्सपायर झाला तर कोणताही लाभ त्याला सेव्ह सेवा मधून मिळतो आमची एक आहे हो एक शिक्षणसेवक पण एक वर्षासाठी करा आणि त्यांना कायम करा आणि त्यांचा जो मानधन सोळा हजार आहे तो चाळीस हजार होणं गरजेचं आहे फक्त महाराष्ट्र आणि गुजरात राज्य आहेत जिद्ध शिक्षण शेवट पद आहे आणि केंद्र शासनाने जो परवाचा दोन हजार पंचवीस चा किमान वेतन कायदा काढला त्यामध्ये तेवीस हजार नऊशे ऐंशी कमी वेतन हे ऐंशी असावं कुशल करायला म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्याच्यापेक्षा वर ज्या महानगरपालिका वगैरे आहेत ते पण आपल्या कुशल कामगाराला तेवीस हजार नऊशे ऐंशीचा कायदा निघून आपलं महाराष्ट्र शासन मात्र सोळा हजार रुपये जे ज्ञानदानाचं कार्य करणार आहेत जे भविष्यातली आपली महाराष्ट्रातली पिढी घडवणार आहे अशा शिक्षकाला मात्र शासन सोळा हजार रुपये वेतन देते म्हणजे अगदी वेट बिघायला सुद्धा तेवीस हजार नऊशे ऐंशी आणि शिक्षकाला मात्र सोळा हजार त्यामध्ये खूप मोठी तफा होते याची खूप मोठी नाराजी आहे तर नक्की हा प्रश्न सुटू शकतो तुमच्या आमचा आमचा विश्वास आहे की आजपर्यंत गुरुजींनी तुमच्या सगळ्यावर विश्वास टाकला आहे मला माहिती आहे करू शकतो राजकारण तर नक्कीच करत नाही पण आम्ही सगळे गुरुजी महाराज करते तुमच्या पाठीशी आहोत एक महत्वाचा निर्णय आता शासनाने घेतला की बी एलो टून बी हे काम अशैक्षणिक घोषित केलं शासनानंच घोषित केलं की हे अशैक्षणिक काम आहे आणि हे शिक्षकांना द्यायचं नाही असं ऑडिओ चॅनल